आणि स्वतःचं काहीतरी करायला हवं, म्हणजे कोणावर डिपेंड न राहता स्वतःचं काहीतरी करायला हवं. पूर्णच बंद झालं, पण म्हणजे असं आशा सोडली नाही की बाबा नाही. आधी जॉब करत होती, पण एक बेबी झाल्यापासून ते शक्य झालं नाही आणि स्वतःचं काहीतरी करायचं आणखी उत्साह येतो की हां मी करू शकते, मी आणखी काहीतरी वेगळं करेन, आणखी करायला हवं.
काय वाटतं, म्हणजे बिझनेस चांगला आहे का जॉब चांगला आहे?
नाही, बिझनेसच चांगला. जॉबमध्ये 8 तास जाऊन तिथे बसण्यापेक्षा आपलं हे स्वतःच्या मनाचं असतं ना, म्हणजे कधीही चालू करा किंवा बंद करा.
तर
भाजी रेग्युलर चेंज होते, म्हणजे सकाळ संध्याकाळ वेगवेगळी असते, पण चिकन अंडा कढी डेली असते. वरण आहे, अगदी घरगुती वरण, डाळ, भाजी आहे छोलेची, हां
ओके, डाळ, छोलेची भाजी, ओ हो, एकदम तर्रीदार, जबरदस्त.
हो, चिकन ग्रेव्ही आहे,
अच्छा, चिकन ग्रेव्ही, ठीक.
ग्रेव्हीमध्ये चिकन असतं. पुऱ्या आहेत.
अच्छा, हे पुरे पण आहे.
हो, माझ्याकडे ऑलरेडी 50 टिफिन होते इथे हयात म्हणून आहे ना, त्याच्यामध्ये Ashoka tours and travels company आहे, त्याचे 50 टिफिन सकाळ संध्याकाळ होते.
हां हां,
पण एकाएकी हे लॉकडाऊन लागलं आणि ते सगळ्यांच्याच म्हणजे सगळ्यांच्याच वाट लावून गेला. तुम्ही क्वांटिटी का कमी करताय, वाढवा वाढवा वाढवा, असं म्हणजे एवढा रिस्पॉन्स येतो लोकांना जेवणामध्ये. जेवणाची क्वालिटी तशी देतोय, विदाऊट सोडा आणि घरगुती जेवण.
ओके. अरे मित्रांनो, हा राणादा चायनीज सेंटर कुठं आहे Santacruzला?
हे इकडे काच कंपाऊंड जवळ.
मित्रांनो, आपण सध्या करत आहोत मुंबईची खाद्य भ्रमंती आणि तुम्हाला लयभारी घेऊन आला या Santacruzच्या वाकोला. इथं हे जोडी हजबंड वाईफ खूप छान प्रकारे veg nonveg food serve करताय. यांच्या हॉटेलचं नाव आहे राणादा चायनीज सेंटर आणि हे पडतं एकदम पाईपलाईन रोडला किंवा दत्त मंदिर रोडच्या जवळ. तर चला बघूया ही Santacruzची जोडी कशी इथं veg nonveg food serve करते आणि कशी इथं खवय्यांची गर्दी होते आणि का होते ते. नमस्ते मॅडम.
नमस्कार,
नमस्ते सर. मॅडम, काय नाव आपलं आणि सर आपलं?
Rushali Umesh Kasalkar.
उमेश अप्पा कसं.
तर मॅडम, किती वर्ष आले या स्टॉलला तुम्ही चालू करून?
आता सध्या इथे तर रिसेंटली 3 वर्ष झालेत, पण याच्या आधी हयात जवळ होता माझा स्टॉल जेवणाचा, म्हणजे 5-6 वर्ष झाली टोटल मी याच्यामध्ये आहे.
अच्छा, ओके. तर आपण काय काय ह्या खवय्यांसाठी इथं उपलब्ध केलंय?
इथे आमच्याकडे सर्व घरगुती जेवण आहे, वरण भात, चपाती, भाकरी, पुरी, चिकन कढी, अंडा कढी आणि प्लस चायनीज, याच्या व्यतिरिक्त चायनीज.
हां, ओके. म्हणजे एवढं काय तुम्ही डेली बेसिसला सर्व करता?
हो, डेली बनतं आमच्याकडे, डेली.
तर
भाजी रेग्युलर चेंज होते, म्हणजे सकाळ संध्याकाळ वेगवेगळी असते, पण चिकन अंडा कढी डेली असते.
जे नॉनव्हेज ज्यांना खायचं आहे त्यांच्यासाठी रोज उपलब्ध आहे इथं.
हो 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 हो.
ओके. आणि फिशमध्ये काय अजून नवीन प्रकार?
फिशमध्ये इथे जास्त काही फिश म्हणजे वेगळ्या प्रकारच्या बनत नाहीत, पण रोहू आणि बांगडा ही डेली फिश असते.
तर चायनीजमध्ये काय काय बनवता तुम्ही?
चायनीजमध्ये जेवढे normally fried rice, Schezwan rice, triple rice आणि बाकी त्याच्या व्यतिरिक्त जे काही असतात, म्हणजे नॉर्मली हेच खातात लोक, पण त्याच्या व्यतिरिक्त पण हाँगकाँग राईस आहे, सिंगापूर राईस, चॉपल राईस, म्हणजे सगळे राईसचे सगळे प्रकार चायनीजचे.
तर स्टॉल चालू करण्यामागचं कारण काय, रिझन काय मेन?
चालू करण्यामागचं रिझन म्हणजे ॲक्च्युली मी आधी जॉब करत होती, पण एक बेबी झाल्यापासून ते शक्य झालं नाही आणि स्वतःचं काहीतरी करायचं आहे म्हणून ठरवलं की आपण एक धंदा चालू करायचा.
अच्छा,
आणि मग त्याच्यामधून मी आधी छोटं माझं जेवणाचं होतं, त्याच्यानंतर मग आता मी हे 3 वर्ष झाली हे सगळं म्हणजे सगळं वाढवलं, वाढवत वाढवत छोट्यापासून सुरुवात केली.
हां हां, अच्छा, वाढवत वाढवत गेले. ओके, सुरुवात केली. हो.
आणि जॉब म्हणजे जॉब कसलं करत होता तुम्ही?
मी लोन डिपार्टमेंटमध्ये होते.
Okay, loan department.
हां, Sales executive.
काय वाटतं म्हणजे बिझनेस चांगला आहे का जॉब चांगला आहे?
नाही, बिझनेसच चांगला. जॉबमध्ये 8 तास जाऊन तिथे बसण्यापेक्षा आपलं हे स्वतःच्या मनाचं असतं ना, म्हणजे कधीही चालू करा किंवा बंद करा आणि आपण त्याच्यामध्ये प्रोग्रेस करू शकतो. कसं कंटिन्युअसली 8 तास 12 तास जाऊन आपण नाही करू. एक बेबी असल्यामुळे तर मला शक्य झालंच नसतं जाणं. पण हे बिझनेसमध्ये कसं आपल्याला वाटेल तेव्हा चालू करू शकतो, बंद करू शकतो आणि ह्याच्यामध्ये प्लस प्रोग्रेस आहे. आपण त्याच्यामध्ये म्हणजे आणखीन वेगवेगळ्या गोष्टी इन्क्लूड करू शकतो, म्हणून बेटर बिझनेस.
अच्छा, आज काय काय मेनू बनवलंय तुम्ही ते दाखवा तर.
हे वरण आहे, अगदी घरगुती वरण, डाळ.
ओके, डाळ, त्याच्यानंतर
ही भाजी आहे छोलेची.
छोलेची भाजी.
हां,
ओ हो, एकदम तर्रीदार, जबरदस्त, एकदम जबरदस्त असं तर्रीदार छोले.
हो.
मस्त बघून एकदम तोंडात पाणी येईल असं एकदम छोले बनवलेलं आहे मॅडमनी.
हे चिकन ग्रेव्ही आहे,
अच्छा, चिकन ग्रेव्ही. ओके, चिकनचे पीस पण बघा तुम्ही किती मोठे मोठे पीस हे याच्यात टाकलेले आहे.
ग्रेव्हीमध्ये चिकन असतं आणि अगदी घरगुती जेवण आहे.
घरगुती आहे ना, हे बोनलेस पण आहे, सर्व आहे त्याच्यात आहे ना.
सर्व सर्व. हे आपली बॉईल अंडी आहे, ही आपण फ्राय करून अंडा करीत टाकतो.
अच्छा
अंडा करीची ग्रेव्ही अजून यायची आपली. हे बॉईल अंडी आहे.
अच्छा, बॉईल. ओके, नेक्स्ट.
यात चपात्या आहेत,
अच्छा, हे चपात्या आहे. एक चपाती उचलून दाखवा मॅडम, काय कशी साईज असते काय.
ही चपाती आहे.
अच्छा, ही चपाती तुम्ही म्हणजे घरी बनवता का काय असं?
हो हो, घरी बनवतो.
अच्छा, ही अशी एवढी मोठी साईज असते आणि घरी बनवता सगळे.
हां, हो हो.
ओके, आणि त्याच्यानंतर अजून काय?
ही भाकरी आहे, तांदळाची भाकरी.
अच्छा, भाकरी, तांदळाची भाकरी.
हो, हे सुद्धा आम्ही घरीच बनवतो.
ओके, अच्छा, तिची पण साईज चांगली प्रकारे आहे. तर ही भाकरी वगैरे ती कसं म्हणजे कशाबरोबर खायला देता तुम्ही?
चिकन सोबत, राईस प्लेट सोबत, हां, ज्याला जसं आवडेल तसं.
ओके, म्हणजे तसं भाकरी का?
हां, चपाती खा, भाकरी खा किंवा पुरी खा.
ओके, आणि राईसमध्ये कसं असतं?
राईसमध्ये आपला बॉईल राईस असतो.
Boiled rice. Okay, pulao वगैरे पण बनवता का तुम्ही?
पुलाव वगैरे नाही, जर ऑर्डर असेल तर ऑर्डर असला ना तर ऑर्डरला मी बनवते पुलाव.
अच्छा, ओके.
पुऱ्या आहेत.
अच्छा, हे पुरे पण आहे.
हो,
हो, बघा, हे पण छोले वगैरे कशा पण बरोबर खाऊ शकता.
हां हां, पुरी भाजीसाठी.
ओके. अच्छा, म्हणजे बाकीच्या ठिकाणी जे कोंबडे वडे वगैरे चालतात, हां, पण पुरी चालते.
नाही, कोंबडी वडे वगैरे चालतात. हां, पण आमच्या इथे पुरी चालते.
तुमचं म्हणजे एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
हां हां,
हां, एक तर चपाती, भाकरी किंवा पुरी.
किंवा पुरी, हां, ऑप्शन आहेत.
ओके, ऑप्शन आहे कारण हो हो हो.
ज्याला चपाती नको तो भाकरी खाईल, ज्याला भाकरी नको तो पुरी खाईल.
आणि पुरी मला वाटतं आत्ता गरम गरम तिथून फ्राय होऊन आली ना.
हो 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 हो
हां, म्हणजे ज्यांना गरम गरम पुरी खायची तर ते पुरी पण खाऊ शकता.
हो,
हे एक थोडंसं डिफरंट आहे.
हां, हो हो, पार्सल.
हे काय पार्सल होतं आहे का मॅडम? अच्छा, काय पार्सल होतं आहे ते?
Rice plate.
याच्याबरोबर काय देणार आता मग राईस प्लेट बरोबर?
राईस प्लेटबरोबर भाजी येते, डाळ येते, 3 चपात्या येतात, पापड, कांदा, लोणचं वगैरे.
आणि त्याची काय प्राईस असते पार्सल?
50 रुपये.
अच्छा, म्हणजे इथं खाल्लं तरी 50 आणि पार्सल.
हो, इथे खाल्लं पार्सलला सुद्धा 50, एक्स्ट्रा चार्जेस नाही.
ओके, एक्स्ट्रा चार्ज नाही करत.
ड्युटीवाले वगैरे आहे ते असं पार्सल घेऊन मग तिथं जाऊन आरामशीर बसून खाऊ शकता.
हो हो हो
अच्छा, याच्यासोबत पापड पण येतंय म्हणजे?
हो, डाळ भात भाजी चपाती पापड.
ओके, म्हणजे सगळ्याबरोबर पापड, कांदा वगैरे तुम्ही टाकून देतात.
हो हो हो, नॉनव्हेज बरोबर पण पापड असतो, चिकन अंडा करीसोबत.
ओ अच्छा.
माझ्याकडे ऑलरेडी 50 टिफिन होते इथे हयात म्हणून आहे ना, त्याच्यामध्ये Ashoka tours and travels company आहे, त्याचे 50 टिफिन सकाळ संध्याकाळ होते.
हां हां.
पण एकाएकी हे लॉकडाऊन लागलं आणि ते सगळ्यांच्याच म्हणजे सगळ्यांच्याच वाट लावून गेला, पूर्णच बंद झालं. पण म्हणजे असं आशा सोडली नाही की बाबा नाही, थोडं थोडं हळूहळू हळूहळू असू देत करायचं. मग आम्ही म्हणजे खूप लहान कमी याच्यापासून चालू केलेलं, लॉकडाऊन नंतर चालू केलं ना खूप कमी याच्यापासून, म्हणजे सुरुवातीला 10 लोकांचं 12 लोकांचं असं जेवण आणत होतो. पण आत्ता आम्हाला म्हणजे दिवसाला 10 ते 15 किलो राईस पण कमी पडतोय, फक्त राईस प्लेट. लोक म्हणजे आम्हाला सांगताय समोरून का तुम्ही क्वांटिटी का कमी करताय, वाढवा वाढवा वाढवा, असं म्हणजे एवढा रिस्पॉन्स येतो लोकांना जेवणाचा. म्हणजे जेवणाची क्वालिटी तशी देतोय, विदाऊट सोडा आणि घरगुती जेवण.
ओके.
आम्हाला ऑलरेडी फोन करून सांगतात की आम्ही येणार आहे, आमचं जेवण ठेवा, फोन करून सांगतात.
हो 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 हो. अच्छा.
आणि एखाद्या वेळेस ठेवलं नाही तर भांडणही करतात, आमचं जेवण का नाही ठेवलंय.
ॲक्च्युली सगळ्यात बेस्ट तुमचं मेन हे काय रिझन स्ट्रॉंग का तुमच्या इकडं बसायला जागा आहे आतमध्ये, म्हणजे कस्टमर आल्यानंतर रिलॅक्स बसून जेवण करून जाऊ शकतो, हे सगळ्यात मेन.
हो हो हो.
शॉप किती वाजता उघडतं सकाळी मग?
सकाळी 11 वाजता.
11 वाजता.
हो.
आणि जर कोणाला इथं जेवण करायचं असेल व्हेज नॉनव्हेज तर त्यासाठी कुठं यावं लागेल मग? ॲड्रेस सांगा.
Santacruz, वाकोला, दत्त मंदिर, काच कंपाऊंडच्या समोर.
अच्छा, ओके. आणि जर कुणी समजा बाहेरून येत असेल तर मग त्याला कुठं उतरावं लागेल जेणेकरून तो इथं येईल?
सांताक्रूजला आला ना, सांताक्रूजला तिथे दत्त मंदिरला रिक्षा लागतात. दत्त मंदिरवरून डायरेक्ट तिथे कॉर्नर, कोणालाही तिथे विचारलं राणादा चायनीज कॉर्नर, आमच्या इकडचा रस्ता दाखवतात.
ओके. हां हां हां. अच्छा, म्हणजे राणादा एवढं फेमस आहे.
हो हो हो
ओके. पुरी अशी गरम गरम फ्राय होते का?
हो, गरम गरम. तुम्हाला किती 20च्या पुऱ्या ना? <coughs> पुरी का नहीं लिया पैसा?
सरांना घेतो ना, सर आलेच नाही. ये कोणता लग रहा है प्लेट?
ये राईस प्लेट है.
राइस प्लेट है.
उनको पुरी दे दो पहला. तीन आहेत ना?
ठीक आहे, राईस प्लेट दे पाठी तेव्हा त्या काकांना.
आता अंडा कढी घेऊन आले.
अच्छा, गरम गरम अंडा करी.
हा,
दादानी अंडा करी आणली.
मग साधा राईस
खोल के दिखाओ
ऐसं खोल के दिखा.
पार्सल दे दो.
साधा खाना.
बघा, वाफ निघते अक्षरशः आणि एकदम तर्रीदार, झणझणीत. हा, झणझणीत अशी अंडा करी आलेली आहे.
हो,
बघता बघता गर्दी कशी वाढते बघा. हे सगळे BMC वाले, सेक्युरिटी सगळे तिथं जेवायला येत आहे बघा.
2 चपात्या घे ना.
पूर्ण फुल झाले, आतमध्ये तर बसायला जागा नाहीये, बाहेर अक्षरशः वेटिंग लागले बघा. हे मॅडम, असं रोज वेटिंग लागतंय का?
हो, रोज रोज.
अच्छा, म्हणजे
ऍक्च्युली लोक थांबतात जेवणासाठी.
अच्छा, हे बाहेर पण आतमध्ये पण असं वेटिंग डेलीचा हाच शेड्यूल.
हो, तुम्ही विचारू शकता प्रत्यक्षात कस्टमरना.
जे आता हे नोकरी करतात किंवा असे खाली बसलेले आहे, असे जे आपले व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यासाठी काय सांगणार, म्हणजे काय करायला पाहिजे लेडीजनी?
हां, आणि स्वतःचं काहीतरी करायला हवं, म्हणजे कोणावर डिपेंड न राहता स्वतःचं काहीतरी करायला हवं.
आता बरेचसे लेडीज असे आहे ना का ते घाबरतात, म्हणजे करा का नाही करा असं.
एकदा याच्यामध्ये पडलं ना की आपल्याला काहीतरी करायचं, याच्यामध्ये पडलं ना की काही भीतीही पळून जाते. पण फक्त पहिल्यांदा थोडं धाडस करायला हवं की बाबा मी करू शकते किंवा मी करणार आहे.
हां हां
एकदा केलं की मग कसली भीती नाही. उलट स्वतःहून आपण म्हणजे आणखी उत्साह येतो की हा मी करू शकते, मी आणखी काहीतरी वेगळं करेन, आणखी करायला हवं. मग विश्वास आपोआप येतो आपल्यामध्ये.
अच्छा, फक्त एकदा चालू करायची धाडस दाखवायला पाहिजे.
हां हां, मला कसं, मी माझ्या वडिलांचा बिझनेस होता, मी त्यांना त्याच्यामध्ये मदत करत होती.
हां,
पण लग्न झाल्यानंतर माझ्या पप्पांनी पण मला खूप सपोर्ट केला, कारण त्यांनी मला सांगितलं की बाई हे असं करायचं, असं केलं की मग असं, असं केलं की मग असं. त्यांच्याकडून मला जास्त प्रेरणा भेटली माझ्या आई वडिलांकडून.
हो,
आणि मग मी ह्याच्यामध्ये आता कळले सरस झाली आहे.
ओके. तुमचे मिस्टर सपोर्ट करताय.
हो हो, ते मला खूप सपोर्ट करतात. त्यांच्यामुळेच तर म्हणजे ते जॉब करून आम्ही दोघंही सांभाळतोय.
अच्छा,
आणि प्लस माझ्या घरातले म्हणजे माझे दीर आहे, माझी जाव आहे, जाव माझी भाकऱ्या करून देते. आणि माझी 2 लहान मुलं आहेत, एक 7 वर्षाचा आहे, एक 2 वर्षाचा आहे, एक 1.5 वर्षाचा आहे. ती मी तर माझा फुल टाईम इकडेच असते हॉटेलला, पण ती माझ्या मुलांना सांभाळते.
ओके.
म्हणजे ते लोक घरात सपोर्ट करतात म्हणून मी आज इथे उभी राहून बिझनेस करते. अंडा करी ना आणली अंडा करी.
हां, हे काय आणलंय बोला.
क्या लाय? ये भी अंडा करी है, चिकन.
अच्छा अच्छा, Chicken curry. हे असं म्हणजे कंटिन्युअसली बनवून येतच असतं का?
हो हो, संपलं संपलं की म्हणून आणतात.
अच्छा, म्हणजे फ्रेश फ्रेश गरम.
हां, फ्रेश फ्रेश. हो, आम्ही बनवून ठेवत नाही. तो दिवसभर म्हणजे कसं, आम्ही सकाळी 11 वाजल्यापासून जेवण असतं ना, तर 11 वाजल्यापासून कसं 12 म्हणजे 12 साडेबारापर्यंत ऑलमोस्ट अर्धं जेवण संपतं.
हां,
मग त्याच्यामुळे कस्टमर आमचे 3 3:30 4 वाजेपर्यंत येतच असतात. त्याच्यामुळे संपेल तसं आम्ही बनवून आणतो. फ्रेश फ्रेश गरम गरम एकदम जेवण.
अच्छा, हे असं एक्स्ट्रा रसा देत आहे का?
हो हो, अनलिमिटेड.
अनलिमिटेड, त्यांना जेवढं पाहिजे असं वाटीमध्ये.
हो हो.
छान आहे, म्हणजे पाहिजे तेवढा रस्सा घ्या.
हां, म्हणजे कसं आमची जेवणाची क्वांटिटी अशी आहे ना की एक माणूस आरामात जेवू शकतो.
अच्छा, म्हणजे पाहिजे तेवढा रस्सा घ्या, भात.
हां, पाहिजे तेवढा रस्सा घेऊ शकतो. आणि राईस वगैरे, राईस चपाती वगैरे पण 3 चपात्या असतात, राईस असतात. आणि म्हणजे समोरून जेवणारा कस्टमर सांगतो की हां क्वांटिटी म्हणजे भरपूर आहे. एक एक कस्टमर तर असे येतात की बाबा आम्हाला राईस कमी द्या, हां कारण आम्हाला जास्त होतो, वेस्ट जाण्यापेक्षा कमी द्या.
हां हां हां
म्हणजे अशी एक माणूस आरामात जेवू शकतो अशी क्वांटिटी आहे.
राईस प्लेट दे पाठी तेव्हा त्या काकांना.
50 रुपये में आदमी पेट भर के खा सकता है. अगर कम पड़ा तो वापस राइस भी देते हैं लोग और फिर चिकन का सालन भी देते, फिर दूसरा सालन भी देते, फिर अचार देते, फिर पापड़ देते, फिर तीन रोटी देते.
अरे
आदमी कितना खाएगा? फिर कम पड़ेगा तो और कितना भी खाने वाला आया ना तो खाली पेट नहीं जाएगा, फुल पेट करके भर के जाएगा.
हाँ, क्या करते हैं सर काम?
मैं फर्नीचर का काम करता हूँ.
फर्नीचर का. और खाने के लिए डेली इधर आता है?
इधर ही आता मैं. हाँ, ये घर का खाना मिलता है इधर.
घर का खाना.
हाँ, घरेलू खाना मिलता है.
कितने साल से खा रहे हो?
चिकन
मैं अभी मेरे को एक साल हो गया.
एक साल से इधर लगातार आ रहे हो, डेली आ रहे हो?
हाँ, लगातार, हाँ, डेली आता हूँ. दोनों टाइम खाता हूँ इधर ही.
दोनों टाइम इधर ही खाते हो.
हाँ, दोनों टाइम इधर ही खाता हूँ.
नाम क्या है सर आपका?
जमाल.
जमाल भाई. चलिए, thank you, thank you very much Jamal भाई.
खाने में कुछ ये नहीं
आता या टायमाला सगळे कस्टमर येणार आहे.
यांचा पण घ्या एक टेक.
हे कसले लागते आता प्लेट?
बोला ना.
हे आता कसले लागते प्लेट?
हे चिकन थाली
चिकन. ओके.
ठीक आहे, चिकन थाली दे,
इधर. कैसा है, कितना भी खाने वाला है ना तो इधर फुल पेट भर के खा सकता है और खाली पेट जाएगा ही नहीं.
हाँ हाँ, बराबर.
उसकी पूरी इच्छा पूरी हो जाएगी, पूरी तमन्ना उसकी एकदम पूरी.
पुऱ्या पाहिजे.
तुला काय बोलायचं आहे?
पापड दे.
मॅम, आपल्या ह्या रानदा सेंटर चायनीज सेंटरचं जर व्हेज नॉनव्हेज खायचं असेल तर कुठे यावं लागेल
Santacruzला उतरलात ना तर कोणालाही विचारलं राणादा चायनीज कॉर्नर तर कुठलाही रिक्षावाला सांगा, कुठलाही माणूस सांगा, तुम्हाला इथे आमच्या ठिकाणावर आणून सोडेल. Santacruz ईस्ट दत्त मंदिर, वाकोला, राणादा चायनीज कॉर्नर.
तुझं?
सकाळी 11 ते रात्री 12 वाजेपर्यंत.
ओके, चला, thank you, thank you, धन्यवाद.
Thank you, welcome.